ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. भाजपासोबत युती केल्यावर राजकीय क्षेत्रात न्याय मिळवण्यात कमी पडलो: सूर्यकांत वाघमारे. मिरजेत आरपीआयचा मेळावा व पक्ष प्रवेश उत्साहात. भाजपासोबत युती केल्यावर सामाजिक क्षेत्रात यश मिळवता आलं, पण राजकीय क्षेत्रात न्याय मिळवण्यात कमी पडलो. मात्र यापुढे कार्यकर्त्यांना सत्तेत न्याय मिळवून दिला जाईल, असं मत Republican Party of India Athawale पक्षाचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सूर्यकांत वाघमारे यांनी व्यक्त केले. सांगली जिल्हा कार्याध्यक्ष अशोक कांबळे यांनी मिरज येथे आयोजित केलेल्या Republican Party of India Athawale गट पक्षाच्या कार्यकर्त्या मेळाव्यात वाघमारे हे बोलत होते.
पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष अशोक बापू गायकवाड, उपाध्यक्ष बापूसाहेब जगताप, उपाध्यक्ष नानासाहेब वाघमारे, पश्चिम महाराष्ट्र सचिव जगन्नाथ ठोकळे, सहसचिव संजय कांबळे, सरचिटणीस जितेंद्र बनसोडे, जिल्हा अध्यक्ष राजेंद्र खरात, जिल्हा कार्याध्यक्ष अशोक कांबळे, युवा जिल्हाध्यक्ष श्वेतपद्म कांबळे, सांगली जिल्हा नियोजन समितीचे सदस्य व शहर जिल्हाध्यक्ष पोपट कांबळे, मिलिंद मेटकरी, प्रभाकर नाईक, नितेश वाघमारे, डॉक्टर रविकुमार गवई, भीमराव बेंगलोरे, योगेंद्र कांबळे यांच्यासहित सांगली जिल्ह्यातील सर्व तालुक्यांचे तालुकाध्यक्ष, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ज्यांना धर्मनिरपेक्ष समजलं त्या काँग्रेस पक्षाने नेहमी आंबेडकरी जनतेला दुर्लक्षित ठेवलं आणि ज्यांना आम्ही जातीवादी म्हणत आलो त्याच भाजपने मात्र आंबेडकरी जनतेला न्याय मिळवून दिला, असं सांगून सूर्यकांत वाघमारे पुढे म्हणाले, कार्यकर्त्यांनी केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या योजना तळागाळापर्यंत पोहोचवल्या पाहिजेत. कार्यकर्त्यांनी गाव पातळीवर आरपीआयकडे तयार केलं पाहिजे, असे सांगितलं.
मगाशी तुम्ही म्हटलं की आठवले साहेब जिकडे जातात तिकडे सत्ता येते. आठवले साहेबांच्यावर नेहमी टीका होते, मात्र जे टीका करतात तेच आता आम्हाला घ्या म्हणून मागं लागलेले आहेत. ते बोल.
नाही, मुळात असं आहे की राजकारणामध्ये म्हणजे प्रत्येकाला सत्ता हवी असते, परंतु सत्ता घेताना ज्या विचारधारेकडे आपण जातो त्या विरोधात जी टीका होते ती टीका सहन करण्याचं धाडस आठवले शिवाय कोणीही केलेलं नाही. आणि त्या काळात भाजप सेनेवर युती करणं हा फार मोठा बिकट प्रसंग होता की समाजाच्या विरोधामध्ये जाऊन तो निर्णय घ्यायचा होता, पण तरी देखील तो साहेबांनी जो निर्णय घेतला तो समाजाच्या हिताचा ठरला. आज आम्हाला या सगळ्या आठवले साहेबांच्या कार्यपद्धतीवरून दिसून येतो.
मगाशी तुम्ही म्हटलं की सामाजिक हक्क मिळवण्यात युती झाल्यानंतर यश मिळाले, मात्र राजकीय हक्क मिळवण्यात थोडं कमी पडलेलं आहे. कार्यकर्त्यांनी सुद्धा पुढे येणं गरजेचं आहे. याद्या असतील, नावं असतील आणि सत्तेचा वाटा मिळवून देण्यासाठी तुम्ही प्रयत्न करणार आहात?
नाही, आत्ता मग आता आमच्या सांगली जिल्ह्याच्या नियोजन कमिटीवरती पोपटराव कांबळे यांना संधी मिळालेली आहे. आता पश्चिम महाराष्ट्रात इतर जिल्हे आहेत, त्यांची आम्ही लवकरच यादी सादर करून कार्यकर्त्यांना सत्तेमध्ये सहभाग मिळवून देण्याकरता प्रयत्न करणार आहोत.
कार्यकर्त्यांना मग तुम्ही सांगितलं आहे की फक्त आठवले साहेबांचे विचार किंवा योजना तळागाळापर्यंत पोहोचवा, फक्त फोटोपुरतं मर्यादित राहू नका.
नाही, ते खरं आहे ना की आठवले साहेब हे आमच्या कुटुंबातले एक सदस्य आहे, आम्ही त्यांच्या परिवारातील आहे. आज आम्हाला मंत्री म्हणून साहेबांचा जो लाभ घ्यायचा आहे तो ज्या प्रमाणात घ्यायला पाहिजे तो आम्ही घेऊ शकलेलो नाही आणि कार्यकर्ते त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करत नाहीत किंवा तिथं ते पोचत नाहीत आणि त्यांना पोचवणं ही आमची सगळ्यांची जबाबदारी आहे.
यावेळी पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष अशोक बापू गायकवाड, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष बापूसाहेब जगताप, सांगली जिल्हा अध्यक्ष राजेंद्र खरात, जिल्हा कार्याध्यक्ष अशोक कांबळे यांनी यावेळी मनोगत व्यक्त केली. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.